नमस्कार. नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये सामील झालेले प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनी इथून पुढे प्रत्येक मनामनामध्ये कमळ फुलवण्याचा निर्धार करताना भा भाजपसारख्या देशभक्तिवान पार्टीबरोबर काम करण्या करायला आनंद होईल असं मत व्यक्त केलंय. चार वर्षांच्या खडतर आयुष्यानंतर मला भाजपसारख्या सात्विक पक्षाचं दार सापडलंय. ज्या पक्षाने मला पक्षात घेतलं त्यांच्यासाठीच मी राहिलेलं आयुष्य आता वेचणार आहे. ज्या गरीब माणसांच्या मनात भाजपबद्दल गैरसमज निर्माण केले आहेत ते दूर करणं आणि सामान्य कष्टकरी माणसाच्या घरात कमळ नेऊन त्यांचं आयुष्य फुलवणं, वर्षानुवर्ष होणारी फसवणूक थांबवून त्यांना विकासाचा खरा रस्ता दाखवण्यासाठीच मी भाजपमध्ये आलोय. राष्ट्रवादीवर राग नाही किंवा त्यांचा मला सूड घ्यायचा नाही, मात्र मला आता एका देशप्रेमी पक्षासाठी काम करायचंय. अपघाताच्या जखमा विसरल्या जात नाहीत म्हणून त्या सतत का आठवत बसायचं, सगळं विसरून नव्या वाटेनं जायचं, असं माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनी सांगितलंय. ढोबळे यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलाय. प्राध्यापक ढोबळे म्हणाले की श्यामाप्रसाद मुखर्जी, दीनदयाळ उपाध्याय, रामभाऊ म्हाळगी या सात्विक माणसांनी स्थापन केलेल्या पक्षात मला संधी मिळाली हे माझं भाग्य आहे. आजवर ज्या पार्टीत काम केलं त्या पार्टीच्या स्थानिक नेत्यांशी मर्जी सांभाळणं मला जमलं नाही, त्यामुळे रमेश कदम हा मला पर्याय आणला. कदम यांनी अतिशय वेगानं काम केलं आणि अडचणीत आले. ज्या पक्षासाठी मी रात्रीचा दिवस केला त्या पक्षानं मी म्हातारा झाल्यावर मला आडगळीत टाकलं. आपण आपल्या घरातील वडील म्हातारे झाले म्हणून त्यांना आडगळीत टाकतो का? आपली ती संस्कृती आहे का? पण माझ्या जुन्या पक्षानं मात्र मला म्हातारा झाल्यापास झाल्यावर दूर ठेवलं. आपण आज उजव्या विचारधारेच्या विरोधात भूमिका मांडत होता, आता तुम्ही त्याच विचारधारेचे प्रचारक म्हणून काम करायचं का? आपल्याला ते जमेल का? असं ढोबळे यांना विचारलं असता ते म्हणाले की या देशात भाजपला घटनाविरोधी पक्ष ठरवलं जात आहे. भाजप घटना बदलणार अशी आवई उठवली जाते. मात्र आजवर एका पक्षानं ऐंशी वेळेला घटनेत बदलला आणि एका पक्षानं सात वेळेला बदलली, मग घटनेचे विरोधक कोण हे शोधण्याची वेळ आली आहे. भाजपनं कधीही जातीभेदाचं राजकारण केलं नाही. भाजपचा राष्ट्रवाद हा सर्वसमावेशक आहे आणि भाजपबद्दल प्रस्थापित पक्षांची कष्टकरी जनतेत जो गैरसमज निर्माण केलाय तो दूर करणं हेच माझं ध्येय आहे. आज काही लोक वंदे मातरमला विरोध करतायत, मात्र वंदे मातरम ही श्रद्धा आणि शौर्याचं संगीत आहे. माझ्या काळजाच्या देव्हाऱ्यात राज्यघटना आणि वंदे मातरम यांना सारखंच स्थान आहे. वंदे मातरम म्हणणार असं नाही असं म्हणणारे लोक ज्यांना अनाठाई वाद तयार करतायत, अशी टीकाही ढोबळे यांनी यावेळी केली.